हा, हे बघा तुकाराम भुवन. या तुकाराम भुवनमध्ये आम्ही जेवण केलं. हे उंच आहे खूप, लाईटिंग तिथं काय दाखवता येणार नाही. इथं आम्ही आत्ता जेवण केलं आणि बाहेर आलो. जाताना लई गर्दी होती म्हणून. तर जेवण वगैरे झालं आता. हे पूर्ण नाव तुकाराम भुवन आहे. तर इकडं विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. हे पाहिजे इकडे विठ्ठल रुक्मिणी मंदिर. तर दुपारी दर्शन पण झालं आणि हे आमच्या मैत्रिणी आहेत. तर हे आता सगळं जेवण वगैरे झालं. आता आम्ही रूमवर चाललो आहे. उद्या मठ बघायला जायचं. मठ बघायला गेल्यावर परत आणि हे करेन, व्हिडिओ करेन मी. तर असं पंढरपुरात आल्यावर असं सगळं म्हणजे सगळं वेगळंच असतं सगळं हे. इथं वरती लाईटिंग केलेली आहे.